लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एक मराठा लाख मराठा. महापूर, जिल्हा लातूर येथे मराठा युवकांचा रस्ता रोको सुरू.
त्या ठिकाणी लाठी चार्ज त्या ठिकाणी करायला लावला. पेपरवाले जावे, पेपरवाल्याच्या मागे परत वराड जाऊ दे. त्या त्यानंतर लाठी चार्ज झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांना माहित झालं की जरंगे पाटील नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी उपोषण करत आहे, मराठ्याला आरक्षणासाठी उपोषण आपल्यासाठी बसलाय. त्यानंतर त्या बहिणा माय बहिणीवर त्या ठिकाणी लाठी चार्ज केलाय. त्यामध्ये आपल्या गृह पोलीस खात्याचा काही दोष त्या ठिकाणी नाही. त्यांना तो आदेश त्या ठिकाणी येतो, त्या त्यांनी आदेश दिला म्हणजे तो फडणवीस कोण आहे, गृहमंत्री कोण असतो,
मराठा आमदार खासदार देतात आरक्षणाला पाठिंबा.
त्यांनी फक्त मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यानंतर आरक्षण दिलं नाही, नुसतेच काय सोबतीच्या ताईला त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. न्याय जर कुणी दिला असेल तो देवाने दिला. त्या ठिकाणी त्या जो आरोपी होता त्यानं जेलमध्ये त्या ठिकाणी फाशी घेतली. म्हणजे त्या ठिकाणी त्याला न्याय फक्त इथला न्याय देवता ही आंधळी आहे, वरती तराजू लावला तू खरीच आंधळी आहे. त्याला न्याय दिला कोणी? देवाने त्या ठिकाणी त्या ताईला न्याय दिला. त्यानंतर आपण रस्ता रोको केले. त्यांना जाऊ दे, पेपर यांचा पेपर, त्यांचे पेपर आहे, त्यांनी हॉल तिकीट दाखवून.
मराठा आमदार खासदार देतात आरक्षणाला पाठिंबा.
विनंती केली, त्याप्रमाणे त्यांनी हे आंदोलन स्थगित केलं आणि ते पुढे ढकललं. आपण बघतोय सरकार फक्त गाजरं दाखवण्याचं काम करतंय.
लोक महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.
मागे लोकसभेच्या निवडणुका झाल्या.